Illuminati. इल्लुमिनाटीबद्दल बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल. या विषयावर वेळोवेळी भ्रम पैदा होत असतात. जगात काही वेगळं घडलं की आधी चर्चा होते ती इल्लुमिनाटीची. अगदी सरकार बदलण्यापासून ते एखाद्या फेमस सेलिब्रिटीचा मृत्यू हे सगळं इल्लुमिनाटीच घडवून आणत असेल असा मानणारा एक मोठा गट आहे. असं म्हणतात जगातली ती प्रत्येक गोष्ट इल्लुमिनाटीच कंट्रोल करत असतो. एवढंच नाही तर मी हा व्हिडिओ करणं आणि तो तुम्ही पाहणं हा देखील इल्लुमिनाटीचाच एक भाग आहे. पण वास्तवात पाहता Illuminati आहे की नाही हे कोणालाच माहीत नाही. पण Illuminati नक्की आहे तरी काय आणि त्याचा आपल्याशी काय संबंध आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आधी हेच जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी विकास आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या StoryTeller Vikas या यूट्यूब चॅनलवर. इल्लुमिनाटीचा संबंध ब्रावियन इल्लुमिनाटीशी आहे. असं म्हणतात या समूहाची स्थापना एक मे सतराशे शहात्तर साली झाली. आधुनिक युगात ही एक षडयंत्रकारी संघटना म्हणून प्रसिद्ध आहे. या समूहाद्वारे वेळोवेळी नवीन परिवर्तनासाठी विविध घटना घडवून आणल्या जातात. कित्येक देशाची सरकारं अथवा विभाग अदृश्यरित्या या संघटनेद्वारे चालवले जातात. असं म्हणतात की तो प्रत्येक निर्णय जो व्यवस्था परिवर्तनाशी संबंधित आहे या संघटनेद्वारे घेतला जातो. Illuminati आपले सगळे अजेंडा रहस्यमय पद्धतीने चालवत असते. कित्येक मोठमोठे सेलिब्रिटीज, सरकारं, तमाम संस्था या संघटनेच्या रहस्यमय अजेंड्याचे अनुसरण करतात. काही लोकांच्या म्हणण्याप्रमाणे ही सैतानाचे पुजारी असतात. ती लोक Illuminati लुसिफरला आपला देव मानतात. जे लोक इल्लुमिनाटीचे सदस्य आहेत ती आपली आत्मा सैतानाला समर्पित करतात. त्या बदल्यात त्यांना प्रसिद्धी आणि त्या तमाम गोष्टी मिळतात ज्या त्यांना हव्या आहेत. असं म्हणतात की जे लोक या संघटनेचे सदस्य आहेत ते वेळोवेळी विविध प्रतीकांच्या माध्यमातून असं दर्शवतात की ते इल्लुमिनाटीचे अनुसरण करतात. इल्लुमिनाटीचा जिकर नेहमीच केला जातो. बहुतेक विशेषज्ञ कलाकारांनी हे मान्य देखील केलंय की Illuminati सारखी संघटना वास्तवात आहे आणि ती अदृश्य राहून आपला अजेंडा चालवत आहे. बरेच सेलिब्रिटी ज्यांनी कमी वेळेमध्ये जास्त प्रसिद्धी मिळवली आहे, वास्तवात ती इल्लुमिनाटीची देण आहे. ते कलाकार आपले सादरीकरण अथवा कामातून इल्लुमिनाटीच्या प्रतीकाचा वापर करून ते प्रदर्शित करत असतात. त्यांचे प्रतीक हाताने त्रिकोण बनवणे, डोळ्याचे चिन्ह, ट्रिपल सिक्स हा क्रमांक होय. Illuminati कॉन्स्परन्सी थेअरीवर आधारित आहे. जर तुम्हाला या बाबतीमध्ये अधिक जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही ही माहिती गुगल करू शकता.
Illuminatiचा प्रभाव पाश्चात्य देशांमध्ये जास्त आहे. बऱ्याच प्रतिष्ठित चॅनलने या रहस्यमय संघटनेवर डॉक्युमेंटरी सुद्धा बनवली आहे. बरेच लेखक अथवा विशेषज्ञांनी याविषयी बरंच काही लिहिलं आणि प्रकाशित केलं आहे. बऱ्याच देशात अशा लोकांचा समूह आजही आहे जो सैतानाची पूजा करतो. असं म्हणतात की हॉलिवूडची म्युझिक इंडस्ट्री सुद्धा यापासून वेगळी राहिलेली नाही. कित्येक पॉप स्टार या संघटनेचे सदस्य राहिले आहेत, त्यांच्या अजेंड्यावर काम करतायत. हॉलिवूडचे बरेच चित्रपट इल्लुमिनाटीशी प्रभावित होऊन बनलेले आहेत. उदाहरणार्थ घोस्ट रायडर नावाचा चित्रपट. या चित्रपटामध्ये दाखवलं गेलंय की नायक आपल्या आत्म्याचा सौदा करतो आणि तो सैतानाच्या इशाऱ्यावर काम सुद्धा करतो. या व्यतिरिक्त असं म्हटलं जातं की इल्लुमिनाटीची लोकं आपली ओळख लपवून किंवा धरतीच्या खाली बंकरमध्ये राहून दुनियेमध्ये आपला अजेंडा चालवण्याचं काम करत आहेत. आजच्या इंटरनेट युगामध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ आणि लेख दाखवले जात आहेत, ज्यात सेलिब्रिटीज आणि नेते मंडळी इल्लुमिनाटीपासून प्रभावित होऊन त्यांचे अजेंडा चालवण्याचे कार्य करत आहेत. असं म्हणतात की बऱ्याच सेलिब्रिटींनी असं मान्य केलंय की ते त्या संघटनेचे सदस्य आहेत. असंही सांगितलं जातंय की बऱ्याच मोठ्या हस्तींना इल्लुमिनाटीनेच बनवलं आहे आणि जे त्यांचं म्हणणं ऐकत नाही त्यांचा मृत्यू देखील घडवून आणलाय. परंतु अधिकृतरित्या या गोष्टीला पुष्टी मिळालेली नाहीये. इंटरनेटवर भारतात सुद्धा इल्लुमिनाटीचा प्रभाव असल्याचे दाखवले जाते, ज्यात कित्येक भारतीय अभिनेते, रॅपर आणि नेते मंडळी इल्लुमिनाटीपासून प्रभावित असल्याचे सांगितले जाते. इल्लुमिनाटीला घेऊन बऱ्याच लोकांमध्ये वेगवेगळे गैरसमज देखील आहेत. तसेच बरेच लोक या गोष्टीचा फायदा घेऊन लोकांमध्ये चुकीचा संदेश देखील पोहोचवत आहेत. इंटरनेटवर इल्लुमिनाटीची वेबसाईट देखील आहे, जिथे लोकांना सदस्य बनवले जाते आणि त्यांच्याकडून वर्गणी गोळा केली जात आहे. परंतु इल्लुमिनाटीचे अस्तित्व आहे की नाही हे सांगणं जरा कठीण आहे. शेवटी सत्य एकच आहे, तुम्ही देवावर विश्वास ठेवा अथवा नका ठेवू, परंतु मनुष्य आपल्या कर्मानेच यशस्वी होतो. चला तर मित्रांनो, आता वेळ झाली आहे तुमची रजा घेण्याची. आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. मित्रांनो, तुमच्याकडेही एखादी स्टोरी, हॉरर स्टोरी किंवा हॉरर एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी व्हिडिओच्या खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या ईमेल I डीवर किंवा इंस्टाग्राम तसेच व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही आम्हाला तुमची स्टोरी पाठवू शकता. चला तर मित्रांनो, परत भेट होईल अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. नमस्कार.